राज्यात विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. त्यामुळे पक्षाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. त्यातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला बाहेर घालवण्यासाठी भाजप शिंदे गट सरसावल्याचे पाहायला मिळते आहे. अजित पवार यांनी महायुतीतून बाहेर पडावे यासाठी भाजप आणि शिंदे गटाकडून पद्धतशीरपणे प्रयत्न सुरू आहेत, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यातच आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. आता ते अजित पवार यांचा काटा काढतील आणि निवडणुकीनंतर मिंधे गटाचा काटा काढतील, असे विधान संजय राऊत यांनी केले आहे. संजय राऊत यांनी नुकताच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवारांना महायुतीतून काढण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याबाबत विचारणा करण्यात आली. यावर त्यांनी मोठे विधान केले. भाजप आणि मिंधे गट एक नंबरचे कारस्थानी आणि कपटी आहेत. गरज सरो वैद्य मरो अशी भाजपची भूमिका असल्याने अजित पवार यांना अडचणीत आणणारी विधाने मिंधे गट आणि भाजपकडून करण्यात येत आहेत, असा दावाही संजय राऊत यांनी केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.